हॅलो.
आशिष भाऊ, जय शिवराय.
जय शिवराय, बोला की.
कुठं आंदोलनस्थळी आझाद मैदानलाच का?
अ, नाही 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 आम्ही परत निघालो तर ड्रायव्हिंग करायलेत सर, समृद्धी महामार्गावर आहे.
ते रे रोडला कॉटन ग्रीनला ब्रिज खाली लाईट होते, लाईट बंद केले आहे ना, तर मुलांना चक्का जाम केला होता.
बरं, रे रोडचे तिथं खालचे पार्किंगच्या तिथले लाईट बंद केले का?
हा, ब्रिजचे लाईट बंद केले आहे ना.
ब्रिजचे लाईटच बंद करून टाकले का?
हा,
बरं, आणि मग?
त्याच्यामुळे मग आता स्वयंपाक करायला यायला त्याला अडचण चालत म्हणून त्याने थोडं दोन्हीकडली पार्किंग रोखवली होती, वाहन रोखवली आहे ना आता.
हां, मग वाहन रुकवलेत का दोन्ही साईडचे?
हा, पोलीसवाले आले तर म्हणतात अर्धा पाऊण तासात चालू करतो.
हां, आणि बंद करण्याचं
यायचं पण नाही आले मग अर्धा पाऊण तास थोडं थांबा तुम्ही आता, आम्ही जाऊ देत नाही वाहन.
एक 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 मिनिट, सरांना बोला.
हॅलो.
सरजी जय जय शिवराय.
जय शिवराय, जय शिवराय. बोला ना, काय झालं? लाईट बंद केलीत का त्यांनी?
हा हा, रे रोडला कॉटन ग्रीनचं ब्रिज आहे ना, त्या पार्किंगला खालीच आहेत आम्ही.
हा हा हा.
मी बालाजी ढेंगळे बोलायलो.
हा, बरं बरं बरं.
तर दोन्हीकडे मग मुलांना आता रोड बंद केले तर.
लाईट बंद करण्याचा काय संबंध आहे? म्हणजे लोकांनी राहू पण नाही, रात्री त्यांना उजेड पण मिळू नये असं ना?
हा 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 हा.
मी म्हणालो ना, हे सरकार म्हणजे खरंच ते सगळी रसद बंद करायचे. अहमदशाह अब्दालीचे वंशज आहे ते सगळे.
तर आपल्या लेवलनं वरच्या याला कळवा तुम्ही.
कळतो कळतो, मी लगेच कळवतो. फक्त मला एकदा हे पाठवा, लोकेशन पाठवा, कुठले कुठले लाईट बंद आहे ते तेवढं सगळं पाठवा, मी लगेच करतो. हा,
रे रोडचं कॉटन ग्रीनचं ब्रिज आहे ना,
cotton green bridge, ring road.
हा हा, रे रोडला
बरं बरं.
हर हर्बल लाईनला.
हर्बल लाईनला. बरं, ठीक आहे ठीक आहे, मी बोलतो लगेच. हा,
अंधाराचा व्हिडिओ कॉल पण काय करणार आहे आता, अंधाराच आहे.
बरं बरं, चालते चालते चालते, ठीक आहे. मी काय करतो, मी लगेच चा- चालू होतील लाईट, थांबा, काळजी करू नका, लावू आपण झाडझुड.
हो, चालतंय चालतंय चालतंय, Okay okay.
हा, चालते, ओके, ठीक आहे. हो.